नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव येथील दोस्ती डेली नीड्स दुकान शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव येथील रहीम अंबीर शेख, वय पस्तीस, व्यवसाय दुकानदार यांचे मालकीचे दोस्ती किराणा दुकान शॉर्ट सर्किटने आग लागून पूर्ण दुकानाचे सामान जळून नुकसान झाल्याची घटना बुधवारी मध्यरात्री घडली आहे. याबाबतची खबर मिळाल्याने आष्टी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी कोकाटे हदगाव येथे धाव घेतली. अकस्मात जळीत गुन्हा दाखल करून पुढील चौकशीसाठी आष्टी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस लोखंडे यांच्याकडे देण्यात आला आहे. जवळपास रहीम अंबीर शेख यांचे दोस्ती डेली नीड्स दुकानाचे शॉर्ट सर्किटमुळे पाच फ्रीज, एक L C D, D V R, C C T V चार कॅमेरे, एक प्रिंटर, त्यामध्ये उधारीचे रजिस्टर व काही रोख रक्कम व गच्च भरलेले डेली नीड्स सामान व किराणा असे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जळालेल्या दुकानाची शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.